Sonali, spiritual नवरा असण्याचा काही फायदा झालाय आजपर्यंत?
खूप खूप, म्हणजे डेफिनेटली. म्हणजे कित्येक वेळा असं होतं की मी ना खूप अशी म्हणजे ह्याच्या काही गोष्टी आहेत ज्या मी फॉलो करते किंवा मी त्याच्यावर माझं असं होतं की हां यार, हे म्हणजे कायम पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं, कितीही काही झालं की माझ्याबरोबर चांगलंच होणार, किंवा ही जी एक वृत्ती आहे, किंवा की जसं मी मगाशी म्हटलं की येणारा प्रत्येक दिवस is a gift आणि तो आज जगला पाहिजे. ह्या अशा आणि अनेक गोष्टी ज्या मी त्याच्याकडनं शिकत असते आणि मी फॉलो करत असते आणि I try की अरे यार, हा कसं करू शकतो तो, हा कसा हा विचार करू, हा किती फिअरलेसली जगतो. हे फिअरलेसली जगणं यार मला पण पाहिजे. आणि ह्या गोष्टी जेव्हा सतत तुमच्या बाजूला घडत असतात किंवा त्या आचरणात आणल्या जात असतात तेव्हा तुमच्यावरती ते कंपल्सरीली ते संस्कार होत असतात त्या, आणि तुमच्याकडनं कंपल्सरीली ते वागणं तसंच होतं आणि तुम्हाला असं वाटतं की नाही यार, ही माझ्या बाजूला रोज असते जी व्यक्ती, ती सतत हे फॉलो करते, ती ते आपल्याला का जमत नाही आहे. आणि त्याच्यासाठी I am very lucky की मला तेवढं सगळं शिकायला मिळतं ह्याच्याकडनं आणि ते फॉलो करायचा मी बऱ्याच अंशी प्रयत्न करत असते.
पैकी प्रयत्न करते.
<laughs>
नेक्स्ट टाइम ऐकतील तुमचं.
पण त्यांच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन आहेत नाही, it's very simple. आम्ही तुम्हाला पण आता सांगतो की एक तुमचे कर्म चांगले असले ना, तुमच्याबरोबर वाईट होऊ शकत नाही, पॉसिबलच नाही.
हम्म.
म्हणजे तुम्ही काही पण करा आणि काय वाईट झालं, सपोजिंग तुम्ही म्हटलं की मी काय नाही केलं होतं आणि ही याला बघा, ही तुम्हाला असं वाटतं की तो वाईट आहे, पण तो वाईट नसतं.
हम्म.
तुम्हाला काही शिकायला आलंय, तुम्ही जगलं तर तू मागे जाणार आणि तुम्हाला आवडेल की बरं झालं ही झालं माझं.
किंवा तुमच्यासाठी अजून खूप बेटर लिहिलेलं असेल.